Doctor Babasaheb Ambedkar आणि महात्मा गांधीजी यांच्यात दलितांच्या धर्मांतराबद्दल तीव्र मतभेद होते आणि या मतभेदाच्या मुळाशी मुख्य म्हणजे या दोन महापुरुषांच्या वैयक्तिक बांधिलकीमधील संघर्ष होता. गांधीजी स्वतःला संपूर्ण भारताचे प्रतिनिधी म्हणत असले तरी डॉक्टर आंबेडकर त्यांना दलितांचा प्रतिनिधी मानण्यास तयार नव्हते. गांधीजी हे शंकराचार्यांनंतर दुसरे सर्वात मोठे हिंदू हितरक्षक आहेत असे ते म्हणत. दलितांच्या स्वातंत्र्य मतदारसंघाच्या मुद्द्यावर डॉक्टर आंबेडकरांचे प्रयत्न यशस्वी ठरले. गांधीजींना हिंदू धर्मात स्वातंत्र्य मतदारसंघाच्या रूपाने कोणत्याही प्रकारचे विभाजन नको होते. दलितांसाठी ब्रिटिश सरकारने प्रस्तावित केलेल्या स्वातंत्र्य मतदारसंघाविरोधात आमरण उपोषणाची सूचना ब्रिटिश पंतप्रधानांना कठोर शब्दात देताना गांधीजी म्हणतात, तुम्ही बाहेरचे आहात, हिंदूंमध्ये फूट पडू शकेल अशा प्रकारच्या कोणत्याही मुद्द्यामध्ये हस्तक्षेप करू नका. पुढे महात्मा गांधी असे म्हणतात की दलित वर्गासाठी स्वातंत्र्य मतदारसंघ म्हणजे हिंदू धर्म नष्ट करण्याचे विषारी इंजेक्शन असून दलित वर्गाचे यामुळे तीळमात्र हित होणार नाही. आपण किती सहानुभूती बाळगली तरी आपण अशा महत्त्वपूर्ण आणि धार्मिक महत्त्व असलेल्या विषयांवर निर्णय घेऊ शकत नाही. गांधीजींना दलित हित दुय्यम होते ते स्पष्टच होते. त्यांची प्राथमिकता होती ती हिंदू धर्मास तथाकथित सर्वनाशांपासून वाचवणे, तर दलितांचा उद्धार ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची प्राथमिकता होती. त्यांना हिंदू धर्माशी काही घेणे देणे नव्हते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना धर्माची परिभाषा अभिप्रेत होती. त्यानुसार हिंदू धर्म हा दलितांचा धर्म असल्याचे ते मान्य करू शकत नव्हते. कारण हिंदू जातीव्यवस्थेत दलितांना माणूस म्हणून जगण्याचा हक्क तर नाकारला होताच, पण मनुस्मृती कायद्यानुसार अस्पृश्यांना व शूद्रांना जातीच्या आधारे किरकोळ गुन्ह्यांसाठी कठोर शिक्षा दिली जात होती. तसेच हिंदू जातीव्यवस्थेत त्यांना शिक्षण, मालमत्ता आणि सांस्कृतिक उपक्रमांपासून वंचित ठेवण्यात आले होते. दलित हिंदू समाजाचा भाग असला तरी त्यांना बहिष्कृतांचे जीवन व्यतीत करण्यास भाग पाडले जात होते. डॉक्टर आंबेडकरांनी हिंदूंना आणि त्यांच्या हिंदू धर्मास दलितांचा प्रतिनिधी म्हणून खडसावून विचारले होते की हिंदू धर्म त्यांना माणूस म्हणून स्वीकारणार आहे का? तो त्यांच्यासाठी समतेचे समर्थन करणार आहे का? त्यांना स्वातंत्र्याचा लाभ उपभोगू देणार आहे का? अस्पृश्यसुद्धा त्यांचेच धर्मबंधू आहेत हे तो हिंदूंना शिकवतो का? अस्पृश्यांना हे पाप माणसासारखेच काय, परंतु एखाद्या प्राण्यांपेक्षाही वाईट मानणे आहे असे तो धर्म हिंदूंना शिकवतो का? पण दुर्दैवाची बाब म्हणजे हिंदू समाजाने यापैकी एकाही प्रश्नाचे उत्तर देण्याची समर्थता दाखवली नाही. धर्मांतराविरुद्ध गांधीजींचा युक्तिवाद असाही होता की सर्व धर्म समान आहेत आणि कोणताही धर्म चांगला किंवा वाईट नाही. म्हणूनच त्यांना असे वाटत होते की धर्मांतर कोणीही करू नये, परंतु प्रत्येक व्यक्तीने स्वतःच्या धर्माचा कट्टर अनुयायी बनण्याचा प्रयत्न केला पाहिजे. जर त्याने आपल्या धर्माचे मूलभूत तत्व संपूर्ण विश्वासाने आणि प्रामाणिक मनाने पाळले तर त्याला नक्कीच मोक्ष प्राप्त होईल. दलितांचे संपूर्ण आंदोलन हे त्यांच्यावर लादलेला व्यवसाय आणि अस्पृश्यतेच्या नरकातून मुक्ती मिळवण्यासाठी होते, अध्यात्ममुक्तीसाठी नव्हे हे गांधीजींना ठाऊक होते. परंतु गांधीजी सर्व धर्मीयांना एक समान सत्याचे उपासक मानत असल्याने त्यांनी हिंदू, muslim आणि Christian इत्यादींना इतर कोणत्याही धर्माच्या परिवर्तनाच्या चक्रात न पाडता स्वतःच्या धर्माचे खरे अनुयायी म्हणून सिद्ध करण्याचे आवाहन करत होते. या विषयावर गांधीजी यंग इंडियामध्ये लिहितात की जर आपण हिंदू आहोत तर एखाद्या Christian बांधवाने हिंदू बनावे अशी आपण प्रार्थना करू नये.
आणि आपण muslim असल्याने कोणी हिंदू किंवा ख्रिस्ती बांधवाने muslim व्हावे अशी प्रार्थना करू नये. आपण एकट्याने एखाद्याने धर्मांतर करावे अशी प्रार्थना करू नये. परंतु आपल्या अंतर्मनाची प्रार्थना अशी असावी की जो हिंदू आहे तो अधिक चांगला आणि खरा हिंदू झाला पाहिजे, जो muslim आहे तो अधिक चांगला muslim झाला पाहिजे आणि Christian आहे तो अधिक खरा Christian झाला पाहिजे. काय योगायोग होता बघा, जेव्हा महात्मा गांधीजींचा थोरला मुलगा हरीलाल गांधी यांनी अठ्ठावीस मे एकोणीसशे छत्तीस रोजी नागपूर येथे धर्मांतर करून muslim धर्म स्वीकारला आणि अब्दुल्ला गांधी हे नाव धारण केले, तेव्हा गांधीजी म्हणाले होते, माझ्या सर्व मुलांना विचारांचे पूर्ण स्वातंत्र्य आहे. त्यांनी सर्व धर्माकडे आदराने पाहिले हे त्यांना शिकवले गेले आहे. जर हरिलालने मला सांगितले असते की माझ्या जीवनात इस्लाम धर्मात शांती लाभत आहे तर मी त्याच्या मार्गात कदापि अडथळा आणला नसता, हे त्यांना माहीत होते. या संदर्भात हरिलालचे म्हणणे होते की त्यांनी धर्मांतर केले ते केवळ त्यांचे पिता महात्मा गांधी यांच्या असलेल्या मतभेदामुळेच. दलितांच्या धर्मांतराच्या मुद्द्यावर मात्र गांधीजी दलितांच्या विवेक व तार्किक विश्लेषण करण्याविषयी पूर्वग्रहदूषितपणे विचार करतात. त्यांना विश्वासच नव्हता की निष्ठपणे चिंतन करून धर्मांतराचा यशस्वी निर्णय घेण्याची क्षमता दलितांमध्ये आहे. दलितांचे Christian धर्मात धर्मांतर करण्याच्या संदर्भात आंतरराष्ट्रीय मिशनरी कौन्सिलचे अध्यक्ष डॉक्टर जॉन मोट यांच्याशी झालेल्या संभाषणादरम्यान गांधीजी म्हणतात, तुम्ही हरिजनांच्या कल्याणासाठी परमेश्वराला प्रार्थना केली असती ती मी समजू शकलो असतो. परंतु त्याऐवजी आपण अशा लोकांना ख्रिस्ती धर्मात जाण्यासाठी आवाहन केले आहे ज्यांना तुमचे म्हणणे समजून घेण्याची अक्कल नाही. येशू आणि मुहम्मद, नानक आणि तत्सम धार्मिक प्रणेते यांच्यात काय फरक आहे ते समजण्याची बुद्धी त्यांच्यात नाही. गांधीजींचा जर धर्मशास्त्र आणि धर्मशास्त्राच्या तत्त्वज्ञानाच्या व्यापकतेकडे इशारा असेल तर बहुसंख्य अशिक्षित दलित वर्ग निश्चित या सूक्ष्म वादविवादाच्या तळापर्यंत जाऊ शकणार नव्हता आणि श्रम हेच दैवत समजणाऱ्यांना सर्व गोष्टीसाठी वेळ कुठे मिळाला असता. दलितांची या प्रकारच्या अध्यात्मिक तत्त्वज्ञानाच्या समस्येवर प्रभुत्व मिळवण्याची प्राथमिक गरज नव्हती. त्यांची मूळ समस्या हिंदू धर्मातील सामाजिक आर्थिक व्यवस्थेत होती, जिथे जातीयता, अस्पृश्यता आणि भेदभावामुळे ते दुय्यम दर्जाचे नागरिकच तर काय, माणूस म्हणून त्यांच्याकडे पाहिले जात नव्हते. दलितांमध्ये त्यांचे हक्क आणि योग्य धर्म निवडण्याची समज नाही या गांधीजींच्या मानसिकतेशी आजच्या बहुजन वर्गाच्या चिंतनाचा काही संबंध नाही. या विषयसंदर्भात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे असे मत होते की दलितांचे धर्मांतर हे इतिहासातील पहिले वास्तविक धर्मांतर आहे, जिथे दलित आणि अस्पृश्य लोक धर्माचे सगुण आणि मूल्य विचारात घेऊन धर्मांतर करत आहेत.